ये आपका और हमेशा ये खुद से सवाल करें कि दुनिया में क्या है, क्या है?
गेल्या वर्षीपासून आपण म्हणजे विद्यार्थ्यांना करिअर गायडन्स या विषयावर वर्कशॉप मागच्या वर्षी पण घेतलेलं होतं, या वर्षी पण घेतलेलं आहे. आणि या वर्षी तर जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त साहेब अभिनव गोयल यांनी शिक्षणावर सध्या जास्त भर दिलेला आहे. प्रत्येक शाळेमध्ये त्यांनी पालक अधिकारी म्हणून आमच्या सर्व अधिकारी वर्गाची तिथे नेमणूक केलेली आहे आणि एव्हरी मंथ आम्ही त्या शाळेमध्ये जाऊन शाळेचा सर्वांगीण विकास, विद्यार्थ्यांचा विकास या विषयावर आमची स्वतःची पाहणी असेल आणि त्याच्यामध्ये काय काय नियोजन करायचं आहे, कशा आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती कशी होईल हे त्या पालक अधिकाऱ्याचं काम आहे. तर ह्या दृष्टिकोनातून पण यावर्षी म्हणजे आम्ही हा प्रोग्राम आयोजित केला आणि आज आपण बघितलं असेल की संपूर्ण थिएटर भरलेलं होतं. इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम आणि 10वी, 11वी, 12वी या तिन्ही स्टँडर्डचे मुलं मुली विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते आणि सगळेजण इतके हाय एनर्जी त्यांची झालेली होती आज. आणि प्रत्येकाला आयुष्यामध्ये आपल्याला चांगलं करिअर करायचं आहे हे प्रत्येकाची धारणा असते, परंतु कशा पद्धतीने आपण पुढे जायचं हे काही काही लोकांना म्हणजे त्याचं फाइंड आउट करता येत नाही आणि त्याचं उत्तर त्यांना या वर्कशॉपमधनं मिळालं. हे प्रत्येक विद्यार्थ्याने इथे सांगितलं की आम्ही अनेक सेमिनार अटेंड केले, पण आम्ही स्वतःचं करिअर, स्वतःचे गोल कसे निश्चित करायचे ह्याची स्टेप टू स्टेप आम्हाला माहिती नव्हती, जी या वर्कशॉपमध्ये त्यांना मिळाली. पॅशन आपलं काय असतं, हॉबीज आपल्या काय असतात आणि करिअर ह्या गोष्टी वेगवेगळ्या कशा पद्धतीने आपल्याला जीवनामध्ये सातत्याने पुढे करायच्या आहेत याचंही अमूल्य मार्गदर्शन आपले नील वराडपांडे यांनी या ठिकाणी दिलं. ते आर्ट ऑफ लिव्हिंगचे टीचर आहेत, त्यांच्या मातोश्री पण आर्ट ऑफ लिव्हिंगच्या टीचर आहे, मी स्वतः आर्ट ऑफ लिव्हिंग टीचर आहे आणि गुरुजींच्या आशीर्वादाने, श्री श्री रविशंकर यांच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी हे शिबिर आयोजित करू शकलो. माननीय आयुक्त महोदयांनी तात्काळ त्याला मंजुरी दिली आणि सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी एक भव्य दिव्य शिबिर असं आयोजित करण्यात आलं. मुलांची आणि विद्यार्थ्यांची तर मागणी आहे की हे सातत्याने ठेवा. तर आपण बघूया की मराठी शाळेच्या मुलांना, जे महानगरपालिकेच्या शाळांची मुलं जी आहे त्या शाळा 8वीपर्यंतच आहे, परंतु आपण त्यांच्यासाठीही त्यांच्या वयोमानानुसार एखादं वेगळं शिबिर आयोजित करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू.